सुरुवातीचे क्षण मोलाचे. आपण यामध्ये मेंदूचं जाळं हा उपक्रम राबवत आहोत. सुरुवातीला आपण मेंदूच्या जाळीचे सकारात्मक खेळ घेणार आहोत. यासाठी सर्वांनी मेंदूच्या जाळ्यामध्ये सुरुवात करावी. खेळ खेळत असताना भेंडोळा पडला तरी काही हरकत नाही. सर्वांनी सकारात्मक खेळ खेळावे व सर्वांनी स सर्वांच्या मदतीने हा खेळ चालू करावा. काही हरकत नाही, काही सावकाश दमाने घेऊ शकता. सर्वांनी सहभाग आनंदाने यामध्ये भाग घ्यावा. आपल्या बाळ बाळासाठी आपण जो खेळ खेळत आहोत यामध्ये आपल्या जन्मजातच बाळाची वाढ ही तीस टक्के होत असते व दोन वर्षापर्यंत पंच्याहत्तर टक्के वाढ होत असते व वयाच्या पाच वर्षापर्यंत बाळाची नव्वद टक्के वाढ होत असते. यामध्ये आपण सकारात्मक खेळ करून आपण सर्व पालकांना दाखवणार आहोत, जेणेकरून आपल्या बाळासाठी हा सकारात्मक खेळ खूप महत्त्वाचा असतो. हां, बरोबर. हां, सर्वांनी दोरी खाली ठेवून सहज उभारले पाहिजे. हा सकारात्मक खेळ झालेला आहे. यामध्ये बाळाच्या मेंदूची वाढ ही सकारात्मक होत असते. हा खेळ खेळलेला आपण सकारात्मक खेळ आहे. याबद्दल आपण थोडे जाणून घेऊयात. बाळाला आपल्या मेंदूची वाढ होण्यासाठी आपण बाळाच्या मेंदूची वाढ होताना आपण सकारात्मक पद्धतीने वाढ करून घेतली पाहिजे, जेणेकरून आपले बाळ हे हुशार झाले पाहिजे. गर्भधारणेपासून झिरो ते तीन वर्ष वयोगटापर्यंत कुटुंब व समाजाला सक्षम करणे हे आहे आरंभ उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. आपण जेवढे आपल्या घरामध्ये पालक असतात व गरोदर माता असते तिची काळजी घेतली पाहिजे व घरातील सर्व म्हणजे मा माता पालक असतात व आजी आजोबा असतात यांनी सर्वांनी आपल्या बाळाला सकारात्मकपणे गोष्टी सांगणे, गाणे सांगणे यामध्ये सगळा सहभाग घेऊन आपल्या बाळाला साथ दिली पाहिजे. त्यामुळे बाळाचा सकारात्मक विकास होत असतो. बाळ आपले खाणे पिणे त्याच्याकडे आपण चांगले लक्ष दिल्यानंतर बाळाचा विकास होत असतो. आता आपण नकारात्मक खेळ खेळ.